नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, व्रत करणाऱ्या स्त्रियांनी हरतालिकेचे व्रत कसे करावे, कोणते नियम पाळावेत, त्याचबरोबर कोणत्या चुका करायच्या नाहीत, हरतालिकेच्या दिवशी काय खावे व काय खाऊ नये याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. तर मंडळी, हरतालिकेच्या दिवशी विवाहित महिला पतीच्या दीर्घायुष्यासाठी उपवास करतात. पौराणिक कथेनुसार माता पार्वतीने सर्वप्रथम शिवाला प्राप्त करण्यासाठी हरतालिकेचे व्रत केले होते. हरतालिकाचे व्रत विवाहित स्त्रिया सौभाग्य प्राप्तीसाठी करतात. याशिवाय अविवाहित मुली चांगला वर मिळावा म्हणून हरतालिकेचा उपवास करतात. हरतालिका व्रतासाठी अनेक नियम बनवण्यात आलेले आहेत, परंतु पद्मपुराणानुसार हरतालिका व्रत करणाऱ्या स्त्रियांनी काही नियम पाळलेच पाहिजेत, जेणेकरून व्रताचे पूर्ण लाभ आपणास मिळू शकतील. हरतालिकेच्या दिवशी काही काम करण्यास मनाई सांगण्यात आलेली आहे. पौराणिक मान्यतेनुसार हरतालिकेच्या दिवशी काही कामं केल्यास त्याचे परिणाम पुढील जन्मात सुद्धा भोगावे लागतात. हरतालिकेच्या व्रताचे नियम आपण जाणून घेऊया. हरतालिकेच्या दिवशी कोणत्याही प्रकारचं धान्य खाऊ नये, त्यामुळे आपणास पुढील जन्मात वैधव्य प्राप्त होतं असे शास्त्रात सांगण्यात आलेले आहे. यामुळे हरतालिकेच्या दिवशी आपणास कुठल्याही प्रकारचं धान्य खायचं नाही. हरतालिकेच्या व्रतामध्ये पाणी पिणे सुद्धा टाळलं पाहिजे, पण आपल्या शरीराला ते सहन होत असेल तरच आपण निर्जला उपवास करावा, अन्यथा शरीराला पीडा देऊन व्रत केल्यास देव प्रसन्न होत नाही. हरतालिकेचा उपवास करणाऱ्या सर्व मुली आणि महिलांनी उपवासाच्या दरम्यान शक्य असेल तरच पाणी पिणं टाळलं पाहिजे. ज्या स्त्रिया या व्रतादरम्यान पाणीसुद्धा पित नाहीत त्या स्त्रियांनी पूजा झाल्यानंतर पाणी पिऊ शकतात. हरतालिकेच्या उपवासात मिठाई खाणे सुद्धा टाळले पाहिजे. हरतालिकेच्या उपवासात कुठल्याही प्रकारची मिठाई खाऊ नये. पौराणिक मान्यतेनुसार हरतालिकेचे व्रत करतात आणि साखर किंवा इतर गोड पदार्थाचे सेवन करतात. शास्त्रानुसार त्यांना पुढील जन्मात माशाचा जन्म प्राप्त होतो. अशा परिस्थितीत हरतालिकेच्या व्रताच्या दिवशी साखर किंवा इतर कोणताही गोड पदार्थ खाणे टाळलं पाहिजे. हरतालिकेच्या दिवशी मीठ खाणे सुद्धा टाळलं पाहिजे. त्याचबरोबर हरतालिकेच्या दिवशी भगरसुद्धा खाल्ले जात नाही. मग हरतालिकेच्या दिवशी उपवास कसा सोडावा? पूजा झाल्यानंतर आपण फलाहार घेऊ शकता किंवा साबुदाण्याची खिचडी खाऊ शकता. हरतालिकेच्या दिवशी व्रत करणाऱ्या महिलांनी झोपणं टाळलं पाहिजे. व्रताच्या वेळी भजन ऐकावे, भजन करावे किंवा देवाचे नामस्मरण करावे. हरतालिका व्रतामध्ये झोपणं टाळावे अशी पौराणिक मान्यता आहे. ज्या स्त्रिया हरतालिकेच्या व्रताच्या दिवशी झोपतात त्यांना पुढील जन्मी अजगर किंवा सापाचा जन्म मिळतो.
म्हणून हरतालिकेच्या दिवशी झोपणं टाळलं पाहिजे. त्याचबरोबर बाहेरून आणलेला कुठलाही पदार्थ या दिवशी खायचा नसतो. आपल्या घरामध्ये आपल्या हाताने जो पदार्थ बनलेला आहे तोच पदार्थ खाऊन आपण उपवास सोडला पाहिजे. पंचांगानुसार भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला हरतालिकेचे व्रत केले जाते. महाराष्ट्रासह भारतातील अनेक राज्यामध्ये हे व्रत विवाहित महिला पतीच्या कल्याणासाठी, दीर्घायुष्यासाठी, यश व कीर्तीसाठी करतात. तर कुमारिका मुली मनासारखा उत्तम वर मिळावा यासाठी हे व्रत करतात. या व्रताची सुरुवात देवी पार्वतीने महादेवाला प्राप्त करण्यासाठी केली होती. त्यामुळे या दिवशी महिला उपवास करतात आणि शिवलिंगासह देवी पार्वतीची पूजा व आराधना करतात. हरतालिकेची पूजा कशी करावी? या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ कपडे परिधान केले जातात. तर स्वच्छ कपडे परिधान करून देवपूजा करावी. देवपूजा करताना महादेवाचा अभिषेक करावा, पार्वतीचा सुद्धा अभिषेक करावा. त्यानंतर सायंकाळी हरतालिकेच्या मूर्तीची आणि शिवलिंगाची देखील पूजा केली जाते. जर तुमच्याकडे हरतालिकेची मूर्ती नसेल तर आपण वाळूची प्रतिमा बनवू शकता. वाळूचे शिवलिंग, पार्वती, गणपती व पार्वतीची सखी. सर्वप्रथम स्वतःला हळदी कुंकू लावून घ्यावे. देवासमोर विडा ठेवावा. अक्षता हळदी कुंकू वाहून मनोभावे नमस्कार करावा. घरातील वडीलधाऱ्या मंडळींना नमस्कार करून नंतर पूजा प्रारंभ करावी. पूजा करण्यापूर्वी दिव्याची पूजा करावी. सर्वप्रथम गणपतीची, नंतर महादेवाची व त्यानंतर पार्वती व सखीची षोडोपचारे पूजा करावी. पूजेसाठी घेतलेले साहित्य विधिपूर्वक देवाला अर्पित करावे. पूजा केल्यानंतर धूपदीप नैवेद्य दाखवून पत्री वाहावी. हरतालिकेच्या पूजेत जी पत्री वाहतात त्याचे क्रम असे आहे: बेल, आघाडा, मधुमालती, दुर्वा, चाफा, कन्हेरी, बोर, रुई, आंबा, डाळिंब, धोत्रा, जाई, मिरवा, बकुळ, अशोकाची पानं वाहावी. नंतर मनोभावे प्रार्थना करावी. त्याचबरोबर पाच प्रकारच्या फळांची व पाच प्रकारच्या फुलांची पानं अवश्य घेतली पाहिजे. प्रत्येक पानं सोळा या प्रमाणात घेतली पाहिजे. जर यापैकी कोणती पानं तुम्हाला मिळत नसतील तर ते पानं वगळून आपण दुसरी पानं सोळा या प्रमाणात घेतली पाहिजे. नंतर मनोभावे प्रार्थना करावी. सुवासीन स्त्रियांनी अखंड सौभाग्य लाभू दे अशी प्रार्थना करावी. दिवसभर कडकडीत उपवास करावा. शक्य नसल्यास फलाहार घ्यावा.
तर या दिवशी आगीवर बनवलेला कोणताही पदार्थ खात नाहीत. तर अशा प्रकारे हरतालिकेची पूजा आपणास करायची आहे. शिव पार्वतीचे असे कल्याणकारी व्रत करत असाल तर या चुका करू नका. अशा चुका आपल्याकडून होत असतील तर व्रताचे काहीच फळ आपल्या पदरी पडणार नाहीत. म्हणून हरतालिकेच्या दिवशी कुमारिका मुलींनी व सुवासीन स्त्रियांनी या चुका करू नका. म्हणून हरतालिकेच्या दिवशी कुमारिका मुलींनी व सुवासीन स्त्रियांनी या चुका करू नका. पहिली चूक आहे जी हरतालिकेच्या दिवशी आपणास करायची नाही. या दिवशी गणपतीची पूजा केल्याशिवाय हरतालिकेची पूजेची सुरुवात करू नये. यामुळे व्रत निर्विघ्नपणे पार पडतं व पूजेचं पूर्ण फळ आपल्या पदरी पडतं. दुसरी चूक आहे हरतालिकेच्या दिवशी व्रतस्थ स्त्रियांनी, ती कुमारिका असो की सुवासीन असो, त्यांनी दुपारी झोपायचं नसतं. यामुळे व्रताचं काहीच पुण्य मिळत नाही. रात्रीसुद्धा याचं जागरण करावं लागतं. तिसरी चूक आहे एकदा धरलेलं व्रत कधीच सोडू नये. हे व्रत धरसोड करायचं नसतं. खूप मोठी अडचण आलेली असेल तर व्रत सोडून पुढच्या वर्षी संकल्प करून व्रत पुन्हा धरावं. चौथी चूक आहे हरतालिकेच्या दिवशी अपशब्द बोलू नये, कोणाचे मन दुखवू नये, दुसऱ्याबद्दल वाईट विचार करू नये, लोभ, मोह, ईर्ष्या यापासून लांब राहावे. पुढची चूक आहे हरतालिकेच्या दिवशी पतीशी वाद घालू नये, कारण हे व्रत सौभाग्यासाठी असते. या दिवशी मनावर व जिभेवर संयम ठेवावा. जास्तीत जास्त शिव पार्वतीचे नामस्मरण करावे, कारण हे व्रत पतीच्या दीर्घायुष्यासाठी व आयुष्य वाढण्यासाठी असते. म्हणून या दिवशी कधीही पतीशी वाद घालू नये. या दिवशी सहसा मौनच पाळावे. पुढची चूक आहे हरतालिकेच्या दिवशी मांसाहार करू नये, त्यापासून लांबच राहावे. पुढची चूक आहे हरतालिका व्रत पूर्ण विधिविधानाने केले आहे पण कथा ऐकली नाही किंवा वाचली नाही तर व्रताचे काहीच पुण्य पदरात पडत नाही. म्हणून हरतालिकेच्या दिवशी व्रत करणाऱ्या स्त्रियांनी कथा ऐकली पाहिजे किंवा वाचली पाहिजे. पुढची चूक आहे हरतालिकेच्या दिवशी खोटं बोलू नये, सहसा या दिवशी मौनच पाळावे. पुढची चूक आहे हरतालिकेच्या दिवशी दूध पिणे वर्ज्य मानले जाते व हे व्रत निर्जला एकादशी समान असल्यामुळे या दिवशी पाणीसुद्धा पिणे योग्य नाही. पण ज्यांना उपवास सहन होत नाही त्यांनी फलाहार घेऊ शकता. पुढची चूक आहे व्रत अर्धवट सोडून उठू नये. ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे, याचे पालन केलेच पाहिजे.
पुढची चूक आहे सुवासीन स्त्रियांनी किंवा कुमारिका मुलींनी साजा श्रृंगार करूनच व्रताची सुरुवात करावी. असेच पूजेला बसू नये, साज श्रृंगार करूनच पूजेला बसावे. काळ्या व निळ्या रंगाचे कपडे परिधान करून पूजा करू नये. शिव पार्वतीचे असे कल्याणकारी व्रत करत असाल तर या चुका करू नका. अशा चुका आपल्याकडून होत असतील तर व्रताचे काहीच फळ आपल्या पदरी पडणार नाहीत. म्हणून हरतालिकेच्या दिवशी कुमारिका मुलींनी व सुवासीन स्त्रियांनी या चुका करू नका. असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील.